निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. वेंगुर्ले शहराचा चेहरा मोहरा गेल्या काही वर्षात बदलून गेलाय. याला येथील नागरिक आणि प्रत्येक लोकप्रतिनिधी यांची एकजूट कारणीभूत आहे. या सर्वांचं कौतुकच आहे. शहराला एक चांगलं रूप निर्माण झालंय. एखाद्या गोष्टीची एखाद्या नगर परिषदेमध्ये सुरुवात होते, परंतु ते टिकवून ठेवणं तेवढं सोपं नसतं. इथला असणारा प्रत्येक विषय हा पुढच्या पिढीला आणि वेगवेगळ्या नगर परिषदांना एक आदर्श निर्माण करून देणार आहे, असं प्रतिपादन सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा भाजप कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्र रवींद्र चव्हाण यांनी वेंगुर्ले इथं बोलताना केलंय. वेंगुर्ले नगर परिषदेच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त पुढील वर्षभर चालणाऱ्या कार्यक्रमांचा शुभारंभ रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आला. कॅम्प येथील मधुसूदन कालेलकर सभागृहात पार पडलेल्या या कार्यक्रमाला सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, मुख्याधिकारी हेमंत किरुळकर, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी नगराध्यक्ष राजन गिरप, नम्रता कुबल, अभि वेंगुर्लेकर, सुनील डुबळे, डॉक्टर पूजा करपे, जगन्नाथ सावंत, शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, भाजप महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कोरगावकर, महिला तालुकाध्यक्ष सुजाता पडवळ, माजी उपनगराध्यक्ष शीतल आंगचेकर, माजी नगरसेवक सुहास गवंडळकर, साक्षी पेडणेकर, वामन कांबळे, उमेश येरम, भाजप तालुकाध्यक्ष पप्पू परब आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी एका व्हिडिओ क्लिपद्वारे नगर परिषदेच्या कामाची माहिती उपस्थितांना देण्यात आली. त्यानंतर मुख्याधिकारी यांनी प्रास्ताविक सादर करून नगर परिषद प्रशासन याही पुढे शहराचा हा विकासाचा वारसा पुढे नेण्यासाठी जबाबदारीनं काम करेल असं सांगितलं. त्यानंतर माजी नगराध्यक्ष राजन गिरप आणि नियोजन समिती सदस्य सचिन वालावलकर यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार काका सावंत यांनी मानले.
खरं तर गेल्या अनेक वर्षापासून वेंगुर्ला नगरपालिकेचा एक इतिहास आहे आणि वेंगुर्ला नगरपालिकेला सातत्याने ज्या ज्या लोकांनी मदत केलेली आहे, ज्या ज्या लोकांनी ज्या पद्धतीनं, मग ते मुख्याधिकारी असतील, नगराध्यक्ष असतील, गेल्या 10 वर्षामध्ये या वेंगुर्ला शहराचं नावलौकिक भारतामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये झालेलं आहे. आणि हे करत असताना माझ्यासारख्या सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्याला आनंद होतो आहे की खऱ्या अर्थाने वेंगुर्ला शहराचा विकास, वेंगुर्ला शहरामधील नागरिकांच्या करताच्या सोयी सुविधा या वेंगुर्ला नगरपालिकेच्या माध्यमातून झालेल्या आहेत. भविष्यामध्ये सुद्धा 150व्या वर्षी पदार्पण करत असताना या राज्याचे मुख्यमंत्री असतील, या राज्याचे सर्व मंत्री असतील, या वेंगुर्ला नगरपालिकेकडे सातत्याने 150व्या वर्षामध्ये पदार्पण केल्यानंतर पुढच्या एक वर्षामध्ये जे जे काम वेंगुर्ला नगरपालिकेचं विकासात्मक असेल त्याला पॉझिटिव्ह असं सर्वजण देतील आणि याच्याकरिता या भागाचे आमदार सन्माननीय दीपकभाई केसरकर असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेश राणे साहेब असतील, हे संपूर्णपणे सहकार्य करतील याची मला खात्री आहे.
आम्ही सत्तेवर आल्यानंतर असे 4-5 कार्यक्रम जे केले जे कुठे कोणीच केले नव्हते, पहिले कार्यक्रम आपल्या नगर परिषदेने केले. त्यामध्ये कलादालन जे आपण बनवलं, त्यानंतर ह्या कालेलकर नाट्यगृह आहे, त्याशिवाय आपल्या गार्डन सगळी आहेत, असे अनेक कार्यक्रम आपण केलेत. आणि आज आपण जे उद्घाटन केलं स्वामी विवेकानंद हॉल आणि कॉन्फरन्स हॉलचं, हे सुद्धा आपल्या जिल्ह्यात किंवा कोकणातले पहिलं सभागृह होईल असं मला वाटतं, कारण एवढे उत्कृष्ट सभागृह आपण बनवलेलं आहे. असे पहिले कार्यक्रम जर आपण केले, म्हणजे सिंधुदुर्गात किंवा कोकणात जर आपण जे कार्यक्रम करतोय त्यामध्ये जर आपण सर्वोत्कृष्ट राहिलो तर वेंगुर्ल्याचं नाव सर्वतोपरी जाईल. स्वच्छतेमध्ये आपण सर्वोत्कृष्ट आहोतच, पण आता इतर बाबतीत सुद्धा आपल्याला सर्वोत्कृष्ट व्हायचं आहे. सगळ्या नागरिकांच्या सहकार्याने आपण सर्वोत्कृष्ट होऊया. यामध्ये जे जे उपक्रम हाती घेतले त्या बऱ्याच उपक्रमांना मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडून आणि चव्हाण साहेबांकडून आणि दीपक भाईंकडून भरपूर निधी यापूर्वी आपल्याला मिळाला आहे. आताचे आपले जे पालकमंत्री आहेत राणे साहेब, ते सुद्धा यापुढे आपल्याला भरपूर निधी देतीलच. आम्ही त्यांना तशी पत्र दिलेली आहेत. एक आणखी चव्हाण साहेबांना आम्ही एक पत्र दिलेलं आहे की या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष जे आहे या वर्षासाठी या अनेक उपक्रम आपल्याला हाती घ्यायचे आहेत आणि ते पूर्ण करायचे आहेत. त्यासाठी 15 कोटीचा निधी फडणवीस साहेबांकडून आपल्याला मिळावा असं पत्र यापूर्वीच आम्ही आपल्याला दिलेलं आहे आणि त्याचा आम्ही पाठपुरावा करूच आणि आपण नक्कीच पॉझिटिव्हपणे आम्हाला तो 15 कोटीचा निधी द्याल याची खात्री आहे. वेंगुर्ला शहर उत्तम आहे, देखणं आहे, त्या देखण्या शहरात आपण अजून खूप भर घालू शकतो. असे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून अनेक कार्यक्रम आपण करू शकतो आणि ते आपण करूया. एक खंत आहे आपल्याला आरोग्य सेवेची, जी वेंगुर्ला शहरात कमतरता आपल्याकडे आहे. या आरोग्य सेवेसाठी आपल्याला सर्वांनी वरिष्ठांनी आपल्याला मदत करावी. त्याप्रमाणे आपलं सेंट लूक हॉस्पिटलबाबत साहेबांकडे प्रस्ताव दिलेलाच आहे. मागच्या फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना त्याचा आम्ही पाठपुरावा केलेला होता. आता सुद्धा चव्हाण साहेब त्याचा पाठपुरावा करत आहेत.
ते लवकर एकदा मार्गी लागावं आणि ते हॉस्पिटल चालू व्हावं अशी आमची सर्वांची इच्छा आहे. कारण वेंगुर्ल्यात आरोग्य सेवेचा थोडासा बोजवारा आहे. आपलं उपजिल्हा रुग्णालय चांगल्या प्रकारे बांधलं गेलेलं आहे, पण तिची सेवा अजून चांगल्या प्रकारे सुरू झालेली नाही. ती होण्यासाठी वरिष्ठांनी प्रयत्न करावेत अशी आमची सर्वांची इच्छा आहे. या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आलेल्या सर्व नागरिकांना, सर्व माजी नगराध्यक्ष, या संपूर्ण कार्यक्रमात किंवा इतक्या संपूर्ण कार्यकालात वेंगुर्ला नगर परिषदेच्या कार्यकालात आजपर्यंत ज्या ज्या नगराध्यक्षांनी, नगरसेवकांनी आपला खारीचा वाटा उचलला त्या सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि
150 वर्षामध्ये वेंगुर्ला नगर परिषद हे पदार्पण करत आहे आणि त्यानिमित्ताने जे कार्यक्रम होणार आहेत, खरं तर त्या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी जेव्हा मला इथे येण्याचं निमंत्रण दिलं, खरं तर या कार्यक्रमाला आदरणीय देवेंद्रजी हे स्वतः येणार होते, परंतु त्यांनी मला सांगितलं की रवी, मला जाता आलं नाही तरी तू तरी नक्की गेला पाहिजेस आणि म्हणून आज या कार्यक्रमाला त्यांच्या शुभेच्छा आहेत आणि मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे आज उपस्थित राहिलो. वेंगुर्ला या शहराचं आणि माझं एक वेगळं नातं आहे. खरं तर या शहरामध्ये परबवाड्यामध्ये माझी आत्या राहते, त्यामुळे लहानपण परबवाड्यामध्ये बऱ्याच वेळेला तिकडच्या असणाऱ्या वाडीमध्ये बऱ्याच वेळेला काढलं. त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचं इथलं असणारं कल्चर जे आहे त्या कल्चरची मला लहानपणापासून असणारी एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण आहे. इथली खाद्य संस्कृती मला आठवतं की आमचे दादा, आम्ही म्हणायचो आत्यांचे मिस्टर, मला सायकलवरून काजूची उसळ खायला घेऊन जायचे. देवळाकडे असणारी जी काजूची उसळ आहे, मी येता जाताना नेहमी बघत असतो की ती काजूची उसळ आणि पाव अजून सुरू आहे का. मी असं असणारं एक वेगळं असं नातं या शहराशी आहे. वेगळ्या पद्धतीने नेहमीच या शहराकडे पाहण्याचा दृष्टिकोन राहिला आणि या शहरातील असणारा प्रत्येक लोकप्रतिनिधी त्याचं कौतुकच आहे की या सगळ्यांनी मिळून या शहराला एक चांगलं रूप निर्माण केलं, देखणं रूप निर्माण केलं. असं होत नाही.
की एखादी गोष्ट एखाद्या नगर परिषदेमध्ये त्याची सुरुवात होते, परंतु ते टिकवणं तेवढं सोपं नसतं. इथला असणारा प्रत्येक नागरिक असेल, इथला असणारा घनकचरा प्रकल्प असेल, इथले असणारे गार्डन्स असतील, इथला असणारा प्रत्येक विषय हा पुढच्या पिढीला आणि वेगवेगळ्या नगर परिषदेला एक आदर्श निर्माण करून देणार आहे. मला माहीत नाही, परंतु माझी माहिती जर चुकीची नसेल तर मला असं वाटतं की सर्वात जास्त पारितोषिक घेणारी कोणती नगर परिषद असेल तर ती वेंगुर्ला. आणि या नगर परिषदेला जेवढी पारितोषिके मिळाली तेवढ्या पारितोषिकातून त्यांनी विविध नागरी सुविधा या शहरासाठी निर्माण केल्या. हे तर खरं तर करावं तेवढं कौतुक कमी आहे. कुठेतरी एखादी वास्तू उभी जेव्हा करायची असते ना, गावातलं एखादं छोटंसं मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार करायचा आहे तर माणसं आपण एकत्र करतो. अशा उद्योजक जे आहेत ना, पूर्ण देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सिंधुदुर्गामध्ये प्रेम करणारा, ते उदाहरणार्थ सचिन तेंडुलकर, एकदा कधीतरी मी त्याचा व्हिडिओ पाहिला, कुठेतरी कोकणामध्ये एखाद्या हॉटेलमध्ये तो गेला. मी तिथे 4 वेळा गेलो, पण माझा व्हिडिओ कधीच गेला नाही. मी हे का सांगतोय, अशा सगळ्यांना गळ घातली पाहिजे की तुम्ही असे सगळी लोक की त्यांचं एक ऑफिस, त्यांचं एक कार्यालय, तुम्ही कुठेही काम करत असाल, जगभरामध्ये तुमची असणारी प्रचिती असू शकते, तुम्ही एक तुमचं ऑफिस जर आमच्या वेंगुर्ल्यामध्ये उभं केलं, सिंधुदुर्गामध्ये उभं केलं, तर नक्कीच इथे कोणाला तरी रोजगाराची संधीसुद्धा मिळेल आणि कोणाला तरी, आता बघा एकदम सोपं झालं आहे सगळं. प्रत्येक जण या करोनाच्या नंतर स्वतःचा व्यवसाय हा घरातून करायला लागला आहे. त्यामुळे आता काही कठीण नाही आहे की तुमचं ऑफिस जे आहे ना ते ऑफिस छोटं असेल, परंतु जर तुम्ही आमच्याकडे केलं तर नक्कीच त्याचा फायदा जो आहे ही कला संस्कृती ही जपण्यासाठी होईल. आणि मला खात्री आहे, एक चांगला ड्राफ्ट तयार करा, त्यांना हे पटवून द्या. कुठे गेले नंदोस्कर, गेले की काय घरी?
तुमच्याकडे असणारी अनेक मंडळी अशी आहेत की जी असं विचार करतील, एक प्रेझेंटेशन चांगलं तयार करा. त्या प्रेझेंटेशन मुहूर्त चांगला आहे, 150 वर्षाची परंपरा आहे, या शहराला परंपरा आहे. या मुहूर्तावरती लोकांना आग्रही बोलवा. आम्हाला या शहरामध्ये या ज्या वास्तू आहेत ना, या टिकवायच्या आहेत. त्याच्यासाठी एक तर आमची असणारी इथली असणारी कार्यालय ही घ्या, किंवा CO साहेबांनी मला विचारलं, मी सांगितलं एक CSR fund तयार करता येतो का, तुमच्याच नगरपालिकेचा एक CSR fund तयार करता येतो का आणि त्याच्यातून हे सगळं मेंटेन करता येतं का, असं काहीतरी करता येतं का. मी तुम्हाला खात्रीने सांगतो, तुम्ही उचललेलं पाऊल 100% यशाकडे जाईल, खात्रीने सांगतो. असं आपण सर्वांनी जर केलं, त्यासाठी लागणारी जी मदत आहे मी स्वतः त्यामध्ये पुढाकार घेईन, कारण मला हे सर्व टिकवणं हे किती गरजेचं आहे याची मला कल्पना आहे. उभं करणं सोपं आहे पण टिकवलं पाहिजे हेही फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी मिळून असं जर करू शकलो तर नक्की त्याचा फायदा हा येणाऱ्या पिढीला शतकोन शतकं हा मिळेल याची खात्री आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.